सोलापूरच्या शहर आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी प्रहारच्या शहर अध्यक्षांवर आणि दोन पत्रकारांवर खंडणी मागितल्याची फिर्याद दिली होती. सदर बाजार पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल आहे. शहर आरोग्य अधिकारी पदावर प्रतिनियुक्तीने आलेल्या डॉक्टर राखी माने यांनी प्रहारच्या शहराध्यक्षाविरोधात 2 कोटीची खंडणी मागितल्याची फिर्याद दिली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार व माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांना याबाबत प्रश्न विचारले असता आमदार बच्चूभाऊ कडू म्हणाले, माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहेत. गुन्हे हा कार्यकर्त्यांचा अलंकार असतो, दागिना असतो, तो स्वखुशीने स्वीकारायचा असतं. आठ गुन्ह्यामध्ये मला 4 वर्षाची सजा झालेली आहे. मी मुंबईला असताना माझ्यावर 307चा गुन्हा माझ्या मतदारसंघात दाखल झाला. त्यामुळे हे होणारच. लडेंगे तो कुछ ना कुछ जखम लगने वाली ही. लड़ने के बाद अगर जख्म नहीं लगती तो लड़ने का क्या काम, असं आमदार बच्चूभाऊ कडू माध्यमाशी बोलताना म्हणाले.
माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहे. गुन्हे हा कार्यकर्त्याचा अलंकार असतं, दागिना असतं, तो स्वखुशीनं मस्त स्वीकारला पाहिजे. माझ्या आठ गुन्ह्यामध्ये मला सजा झालेली आहे 4 वर्षाची. ऐका पहिले, 4 वर्षाची. त्याच्यानं हे होतातच. माझ्यावर 307 मी मुंबईला असताना गुन्हा दाखल झाला. मी मुंबईला होतोय आणि गुन्हा दाखल झाला माझ्या मतदारसंघात. हे होणारच आहे. लडेंगे तो कुछ ना कुछ तो जख्म लगने वाली है. अगर लड़ने के बाद अगर जख्म नहीं लगते तो लड़ना क्या, मजा नहीं आती. गुन्हा हे चांगल्या शौर्याचं प्रतीक आहे. चांगले गुन्हे दाखल झाले पाहिजे, चांगले गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि चुकीचे झाले असेल तर त्याच्यावर कारवाई करू.
दाखल करणार आहे, त्यांचा काय पाठपुरावा करणार का? कुठली
ते ते सगळं आपण सगळी माहिती करू. त्याच्यातला जो काही गुन्हे दाखल झाले असेल त्याची सगळी तपासणी करू आणि त्या बाबतीत मी सगळ्यांना, सीपीला सगळ्यांना फोन पण केला आहे. 8 दिवसात ते सगळी माहिती माझ्यासमोर ठेवणार आहे.
हो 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 शरद पवारांनी असं विधान केलं की अलीकडे